shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. माघ महिना सुरू आहे. माघ महिन्यामध्ये अनेकविध सण उत्सव साजरे केले जातात. भारतीय संस्कृतीमध्ये निसर्गाला देव मानण्याची प्राचीन परंपरा असल्याचे दिसून येते. निसर्गातील अनेक गोष्टींचे पूजन केले जाते. पंचमहाभूतांचे पूजन केले जाते. निसर्गाची अद्भुत देणगी असलेली काही झाडे, वृक्ष आवर्जून पूजली जातात. याचे केवळ आध्यात्मिक किंवा सांस्कृतिकदृष्ट्या महत्त्व नसते, तर वैज्ञानिक, आरोग्यदायी अनेक गुणधर्म यात आढळून येतात. यापैकी एक वृक्ष औदुंबर. माघ महिन्यातील कृष्ण पंचमीला औदुंबर पंचमी साजरी केली जाते. गुरुवार 29 फेब्रुवारी 2024 रोजी औदुंबर पंचमी आहे. श्री विष्णूंचा नरसिंह अवतार तसेच दत्त आणि नाथ संप्रदायामध्ये औदुंबराला विशेष महत्त्व असल्याचे पाहायला मिळते. औदुंबराला कल्पवृक्षही संबोधले जाते. आधुनिक काळामध्ये अनेक झाडे, वृक्ष यांच्या प्रजाती नष्ट होताना पाहायला मिळतात. अशा सणांच्या किंवा उत्सवाच्या निमित्ताने निसर्गपूजेचे महत्त्व, निसर्गातील झाडे, वृक्ष यांचे महत्त्व, गुणधर्म याची ओळख पटते. ती पुढील पिढीपर्यंत पोहोचवता येते. तसेच निसर्गाची कृतज्ञता व्यक्त करता येते. अशा अनेक गोष्टी या निमित्ताने साध्य करता येऊ शकतात. औदुंबर पंचमीला औदुंबराशी जाऊन दत्तगुरूंचे स्मरण करावे. शक्य असल्यास काही वेळ औदुंबराच्या सानिध्यात घालवावा असे म्हटले जाते. यासोबतच काही सेवा व उपाय देखील उद्याच्या दिवशी करावे. तर असाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये तुम्हाला या झाडाचं पान घरी आणायचं आहे आणि या पानाचा एक उपाय करायचा आहे. हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, नंतर त्या पानाचं तुम्हाला काय करायचं आहे ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. औदुंबराच्या सेवेने जन्मजन्मांतरीची पापे नष्ट होतात व इच्छित फलप्राप्ती होते. धन, धान्य, भू संपत्ती, आरोग्य व सर्व प्रकारचे ऐश्वर या औदुंबराची सेवा केल्याने प्राप्त होते अशी मान्यता आहे. त्यामुळे जर शक्य असेल तर उद्या आवर्जून तुम्ही जवळ असलेल्या औदुंबराच्या वृक्षाजवळ जा, त्याचं पंचोपचारे पूजन करा. यासोबतच उद्याच्या दिवशी औदुंबराला अशा कोणत्या गोष्टी अर्पण करायच्या आहेत यावरचा डिटेल व्हिडिओ मी नुकताच शेअर केलेला आहे, तिथून तुम्ही तो बघू शकता. तर उद्याच्या औदुंबर पंचमीच्या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर त्यासाठी तुम्हाला या झाडाचं एकच पान लागणार आहे. बघा, हे पान तोडण्यापूर्वी तुम्हाला या झाडाची माफी मागायची आहे, कारण उद्या गुरुवार देखील आहे. गुरुवारच्या दिवशी औदुंबराच्या झाडाचं पान तोडू नये असं म्हणतात, पण त्यापूर्वी तुम्ही या झाडाकडे प्रार्थना करायची की मी माझ्या इच्छित कार्यासाठी तुझं पान तोडत आहे, त्यासाठी मला माफ कर असं म्हणायचं आणि ते पान जे आहे ते तोडायचं. आणि जर शक्य असेल तर आजच ते पान तुम्ही तोडून आणू शकता, हरकत नाही.
आपल्या आयुष्यामध्ये आपण अनेक प्रकारच्या अडचणींचा, समस्यांचा सामना करत असतो. जसं की आर्थिक समस्या असतील, घरामध्ये पैसा टिकत नसेल, स्थिर राहत नसेल, यासोबतच संतानप्राप्ती होत नसेल, कर्जबाजारीपणा झालेला असेल, तर ज्या काही तुमच्या समस्या आहेत त्या समस्यांसाठी तुम्हाला हा उपाय करता येईल. सांगितल्याप्रमाणे औदुंबर झाडाखाली साक्षात दत्तगुरूंचा निवास असतो आणि जो कोणी औदुंबराच्या वृक्षाची सेवा करतो, उपासना करतो, काही उपाय करतो, त्याला शीघ्र फलप्राप्ती होते, त्याची इच्छित मनोकामना जी आहे ती पूर्ण होते. म्हणूनच उद्या आलेल्या औदुंबर पंचमीच्या दिवशी हा उपाय आपल्याला करायचा आहे. हे झाडाचं पान तोडून आणल्यानंतर आपली देवपूजा वगैरे झाल्यानंतर हा उपाय करायचा आहे. देवघरासमोर बसूनच हा उपाय करायचा आहे. बघा, आपल्या प्रत्येकाच्या देव्हाऱ्यामध्ये स्वामींची मूर्ती असते, फोटो असतो किंवा दत्तगुरूंची मूर्ती किंवा फोटो असेल तर तिथे बसून तुम्हाला हा उपाय करायचा आहे.
एक उमराच्या झाडाचं पान आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. हे पान किडलेलं नसावं, फाटलेलं नसावं, एक चांगलं पान पाहून घ्यायचं आहे आणि देवघरासमोर बसून हा उपाय करायचा आहे आणि पानाचं देठ हे देवांकडे असावं आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. आणि हा उपाय करत असताना अजून एक गोष्ट आपल्याला लागणार आहे, ती म्हणजे उमराच्या झाडाची काडी. शुक्रग्रहाचे पाठबळ मिळवण्यासाठी उमराच्या झाडाच्या सुकलेल्या काड्या होम हवनात समिधा म्हणून अर्पण करतात. ओम शम शुक्राय नमः या मंत्राचा जप करत उमराच्या काठ्या वापरून यज्ञ केला असता कुंडलीतील शुक्रग्रह बलवान होण्यास मदत होते. दत्तकृपेसाठी या झाडाची पूजा केली जाते. त्यासाठीच उमराच्या झाडाची काडी आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर एका वाटीमध्ये थोडंसं दूध घ्यायचं आहे. तुमची खूप दिवसापासूनची एखादी इच्छा असेल आणि ती पूर्ण होत नसेल, त्यासाठीच आपल्याला हा उपाय करायचा आहे. तुमच्या इच्छित कार्यासाठी तुम्ही हा उपाय करत आहात आणि उमराच्या झाडामध्ये साक्षात दत्तगुरूंचे वास्तव्य असते, त्यामुळे दत्तगुरूंच्या किंवा स्वामी महाराजांच्या फोटोसमोर बसून तुम्हाला हा उपाय करायचा आहे. म्हणजेच थोडक्यात देवघरासमोर बसून तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर दूध आणि हळदीच्या मदतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं दूध घ्यायचं आहे आणि हळदीमध्ये आपल्याला टाकायचं आहे आणि हे चांगल्या प्रकारे मिक्स करायचं आणि आपण औदुंबराची जी काडी घेतलेली आहे तिच्या साहाय्याने आपल्याला हा उपाय करायचा आहे. हळदीची आपल्याला पेस्ट तयार करायची आहे, एकदम घट्ट नाही तर थोडीशी पातळ, म्हणजे जेणेकरून आपल्याला हा उपाय करता येईल. तर जेवढं लागेल तेवढं दूध आपल्याला या हळदीमध्ये टाकायचं आहे. त्यानंतर उमराच्या काडीच्या साहाय्याने आपल्याला हे दोन्ही पण हळद आणि दूध मिश्रित करून घ्यायचं आहे. उमराच्या झाडाच्या काडीचा वापर आपण हा उपाय करण्यासाठी करणार आहोत. त्यासाठी आपल्याला देवघरासमोर सकाळी देवपूजा झाल्यानंतर बसायचं आहे. जे आपण पान घेतलेलं आहे त्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि जी काही तुमची इच्छा आहे जी की खूप दिवसापासून पूर्ण होत नाही आहे, तुम्हाला असं वाटतं की ही गोष्ट शक्य नाही आहे, तर अशा अशक्य गोष्टीसुद्धा शक्य होतील, कारण आपले स्वामी महाराज ती इच्छा पूर्ण करतील.
तर तुमची जी कोणती इच्छा आहे ती तुम्हाला या उमराच्या काडीने या पानावरती लिहायची आहे. आपण जे हळदीचं पाणी तयार केलेलं आहे त्याच्या साहाय्याने आपल्याला आपली इच्छा उमराच्या झाडाच्या पानावरती देवघरासमोर बसून ही इच्छा लिहायची आहे. जसं की तुमचं खूप कर्ज असेल आणि ते फिटत नसेल तर कर्जमुक्ती व्हावी, त्यासाठी तुम्हाला पुरेसं पाठबळ मिळावं, तुमची कामं व्हावीत, यासाठी तुम्हाला ही इच्छा उमराच्या झाडावरती लिहायची आहे. तुमची जी काही इच्छा आहे ती स्वामी महाराजांसमोर, दत्त महाराजांसमोर बोलून दाखवायची आहे. उमराच्या झाडाच्या पानावरती ही इच्छा लिहिल्यानंतर तुम्हाला हे पान देवघरात दिवसभर ठेवायचं आहे. पण नुसतं तुमची इच्छा लिहून चालणार नाही, तर तुम्हाला हे पान हातात घेऊन shreeswamisamarth या षडाक्षरी मंत्राचा एक माळ जप करायचा आहे. त्यानंतर दत्तगुरूच्या नावाचा सुद्धा तुम्हाला एक माळ जप करायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या इच्छा ज्या आहेत त्या उमराच्या झाडाच्या पानावरती लिहू शकता. आता बऱ्याच जणांकडे धनासंबंधीच्या समस्या असतात, पैसा येतो पण तो टिकत नाही. जसं की आपल्याला माहिती आहे लक्ष्मी माता ही चंचल आहे, ती एका जागी स्थिर राहत नाही. तर ती स्थिर राहावी, घरात आलेला पैसा टिकून राहावा, अनावश्यक खर्च होऊ नयेत, यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तर हा उपाय करत असताना तुम्ही धन लिहू शकता किंवा पैसा लिहू शकता. आणि नुसतं हे लिहून चालणार नाही, तर तुमची जी काही इच्छा आहे ती बोलून दाखवायची आहे की माझ्या घरामध्ये असलेल्या धनासंबंधीच्या सर्व समस्या दूर करा किंवा पैसा माझ्या घरात टिकून राहू द्या, स्वामी महाराज माझ्या सर्व इच्छा पूर्ण करा आणि आर्थिक स्थैर्य नांदू द्या, कारण आर्थिक स्थैर्य असेल तर आपल्या सगळ्या गरजा पूर्ण करू शकतो, एवढं तरी पैसा माझ्या घरात टिकून राहू द्या, अशी इच्छा तुम्ही स्वामी महाराजांना, दत्त महाराजांना बोलून दाखवायची आहे. त्यानंतर हे पान तुम्हाला दिवसभर देवघरात ठेवायचे आहे. तर इथे तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे तुम्ही तुमच्या इच्छा उमराच्या झाडाच्या पानावरती लिहू शकता. या समस्यांव्यतिरिक्त बऱ्याचशा कौटुंबिक समस्या असतात, पतीचं व्यसन असतं, घरासंबंधीचे व्यवहार असतात किंवा कोणाचं घर होत नसतं, मूलबाळ होत नसतं. या सगळ्या अशक्य गोष्टी शक्य करण्यासाठी अतिशय प्रभावी असा उपाय आहे. तर तुम्ही अशाच प्रकारे तुमची जी काही इच्छा आहे ती उमराच्या झाडाच्या पानावरती लिहायची आहे. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की एक माळ तुम्हाला shreeswamisamarth या मंत्राचा जप करायचा आहे आणि एक माळ तुम्हाला श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करायचा आहे. तुमची इच्छा महाराजांना बोलून दाखवायची आहे. त्यामुळे तुमच्या आयुष्यात असलेल्या अनेक अडचणी, अनेक समस्या दूर होतात. तुमच्या सगळ्या इच्छा गोष्टी ज्या आहेत त्या पूर्ण होण्यासाठी मदत होते. इतका प्रभावी असा उपाय आहे. उमराच्या झाडामध्ये सकारात्मक लहरी असतात, कारण याखाली साक्षात दत्तगुरूंचं वास्तव्य आहे. त्यासाठीच उमराच्या पानाचा हा उपाय अत्यंत प्रभावी असा आहे. आता दिवसभर आपली जी इच्छा आपण बोलून दाखवलेली आहे ती आपण देवघरासमोर ते पान ठेवलेलं आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, एक लाल रंगाचा कपडा तुम्हाला घ्यायचा आहे. तुम्ही ज्या पानावरती इच्छा लिहिलेली आहे ती इच्छा म्हणजेच ते पान तुम्हाला या लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधायचं आहे आणि ते पान तुम्हाला जिथून तुम्ही उमराच्या झाडाचं पान तोडून आणलेलं आहे त्या झाडाच्या मुळाशी तुम्हाला हे लाल रंगाचा कपडा जो आहे ज्यामध्ये आपण पान बांधलेलं आहे ते पुरायचं आहे. तर हे पान पुरण्याआधी तुम्ही तिथे एक तुपाचा दिवा लावायचा आहे. त्यानंतर तुमची जी इच्छा आहे ती उमराच्या झाडाच्या मुळाशी पुरायची आहे.
उद्या आलेल्या औदुंबर पंचमीच्या दिवशी औदुंबराच्या पानाचा हा उपाय नक्की करून बघा. यामुळे तुमच्या कठीणातील कठीण इच्छेची पूर्तता होईल असा हा उपाय आहे. बघा, ज्यांचा मासिक धर्म आहे त्यांना काही उपाय हा जमणार नाही, त्यामुळे पुढे येणाऱ्या गुरुवारी हा उपाय तुम्ही केला तरीही चालेल. अजून तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल, इतरांसोबत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. shreeswamisamarth.